तर अजून दोन पावलं गवई परिवार पुढे गेला. भूषण गवईंची माता या RSSच्या पदयात्रेला जाणार होत्या. खूप विरोध झाला म्हणून त्यांनी सकाळी म्हटलं की तब्येत बरी नाही म्हणून जाणार होत्या. पण दुसऱ्या बाजूला राजेंद्र गवई येऊन म्हणतात की RSSच्या पदयात्रेला गेलं तर काय फायदा, काय चुकीचं. आता तुम्ही समजून घ्या, जी लोक RSSच्या पदयात्रेला जातात ती लोक आंबेडकरवादी मानणार का? जी लोक आरक्षण संपवतात ती लोक आंबेडकरवादी मानणार का? आणि जी लोक आरक्षणावरती आर्थिक निकष लावतात त्यांना सुद्धा आंबेडकरवादी मानणार का? नाही. पण भूषण गवईंना जरा सोडून देऊ. मी बोलल्यानंतर त्यांच्याबरोबर लय वाईट गोष्टी घडल्या, थोडं त्यांना शांत द्या. तुम्हीच मुद्दा समजून घ्या. भूषण गवईंनी एक स्टेटमेंट केलं आणि त्यांच्या समोर काम करणारा, त्यांच्या हाताखाली काम करणारा कोणतरी एक छोटा चुटपुटिया वकील, त्यांनी त्यांना चप्पल मारून मारली. आता तुम्ही समजून घ्या की भारत देशाच्या सरन्यायाधीशाला जर कोणी चप्पल फेकून मारलं तर तो ह्या देशाचा अपमान आहे का व्यक्तीचा नाही, तो भारताच्या न्यायव्यवस्थेचा अपमान आहे आणि तो भारताच्या संविधानाचा अपमान आहे, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूला काल आपण बघितलं असेल तर न्यूयॉर्कमध्ये एक टाइम स्क्वेअर म्हणून जागा आहे. त्या न्यूयॉर्कच्या टाइम स्क्वेअरमध्ये सवर्ण, उच्चवर्णीय, उच्चवर्गीय भारताच्या नागरिकांनी भूषण गवईंच्या विरुद्ध एक मोर्चा काढला. त्या मोर्चामध्ये त्यांच्या फोटोला चप्पल मारण्यात आली, त्या मोर्चामध्ये त्यांचा पुतळा जाळण्यात आला. आणि अजूनही भूषण गवईंची लोक याच्याबद्दल गप्प आहेत. ज्या व्यवस्थेने, ज्या पक्षाने त्यांना सरन्यायाधीश बनवलं ती लोक गप्प आहेत. पण भूषण गवईंची लोक गप्प असली तरी आपल्याला फरक पडत नाही. जिकडे जिकडे अन्याय अत्याचार होतो आणि जिकडे जिकडे चुकीचं घडतं तिकडे तिकडे एक आंबेडकरवादी आवाज उचलणार. आणि म्हणून भूषण गवईंशी कितीही मतभेद असले तरी त्यांच्याशी चुकीची घटना झालीये त्याच्या विरुद्ध आम्ही बोलणार आणि रडत राहणार.